सुरेश धसचे माणसं होते, माझे पाय मोडले, सगळं केलं त्याने. मला इथून गावातून सनी किडनॅप करून दिलं आणि डबल अशी मारहाण केली.
suresh dhas यांच्या कार्यकर्त्याचे, जो भाजपचा पदाधिकारी सुद्धा आहे, त्याचे अनेक कारनामे समोर येत आहेत. satish bhosale एका गरीब व्यक्तीला मारतानाचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर तो व्यक्ती कुठे आहे, जिवंत आहे का, हा प्रश्न उपस्थित केला गेला. मारहाण का झाली, यामागे महिलेची छेडछाड, पैशांचा वाद अशीही कारणं दिली गेली. सुरेश धसांनीही यामागे महिलेची छेडछाड काढल्याची माहिती दिली होती. पण आता ज्या व्यक्तीला मारहाण झाली तो कैलास वाघ समोर आलाय आणि त्याने मारहाणीमागचं कारण सांगितलंय.
सुरेश धसचे माणसं होते, जीव मारायचा प्रयत्न केला, त्यांनी जीव मारला नाही आणि डबल त्यांनी मला मारहाण केली, माझे पाय मोडले, सगळं केलं बरं का. आणि डबल त्यांनी मला जीव मारलं होतं. मग सुरेश धसचे माणसं होते, मला ते माहीत नव्हतं, मला ते अजिबात माहिती नव्हतं. हे शर्ट आहे माझ्या अंगात, हां, माझं पॅन्ट बी आहे, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि सुरेश धस मग मला जीव मारायचं चाललं असतं. मी त्यांच्या कामावर गेलो, मला माझे पैसे बुडवले आणि डबल मी पैसे मागितले तर मला त्यांनी इथून दिलं, मला तुमच्या मशीनवर यायचं नाही, तुमच्या मशीनवर मला यायचं नाही. आणि डबल ते म्हणे तुला मशीन घ्यावंच लागतं. मग त्याने मला इथून गावातून सनी किडनॅप करून दिलं आणि डबल ते अशी मारहाण केली.
तर या प्रकरणात कैलास वाघला पैशाच्या देवाणघेवाणीतून मारहाण झाली असं समोर आलंय. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील मेहरखेड या गावचा तो रहिवासी आहे. कैलास वाघ याने सांगितलं की पोकलेन ऑपरेटर म्हणून आपली उचल संपली होती, तसेच आपल्याला त्यांच्यासोबत काम करायचं नव्हतं. आपण पुढील पैसे मागितले होते, मात्र त्यांनी देण्यास नकार दिला आणि त्यानंतर जबरदस्तीने गावातून पकडून शिरूर कासार तालुक्यातील तित्तरवणी येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये नेलं आणि मारलं. तिथे मला अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आली असंही वाघ हे म्हणाले. माऊली खेडकर आणि satish bhosale यांच्या टोळीने वाघला 12 दिवस बांधून ठेवलं आणि तेथे छळ केला अशी माहितीही मिळते. या प्रकरणात कोणतीही केस दाखल झालेली नव्हती. आता पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, मात्र सतीश भोसलेला अटक झालेली नाहीये. सतीश भोसलेने काही दिवसांपूर्वीच एका पिता पुत्राला मारहाण केल्याचंही समोर आलंय. अनेक हरिण मोर मारल्याचंही समोर आलंय. शिवाय शाळा कॉलेजात जाऊन तो विद्यार्थ्यांना धमकावतानाही दिसतोय. त्यामुळे आता सतीश भोसलेवर कधी कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हे जे काही प्रकरण आहे, satish bhosale नावाचा जो व्यक्ती आहे आणि त्यावर येणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.